नमस्कार, आपण पाहत आहोत Bahujan Awaj news channel. RPI प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त नागणसूर शाखेच्या वतीने नागणसूर जिल्हा परिषद कन्नड मुले मुली मुले मुली शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप. अक्कलकोट प्रतिनिधी दिनांक तेवीस रिपाई प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या सदुसष्टवा वाढदिवस निमित्त नागणसूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड मुले मुली शाळेतील तीनशे विद्यार्थ्यांना रिपाई अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडीखांबे यांच्या हस्ते नागणसूर शाखेच्या वतीने शैक्षणिक साहित्य, वह्या आणि केळी, चॉकलेट खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बसलिंगय्या स्थावरमठ होते. प्रमुख अतिथी म्हणून ग्रामपंचायत सदस्य बसवराज मंटगी, प्रसाद प्रचंडे उपस्थित होते. व्यासपीठावर अंबादास गायकवाड, आप्पा भालेराव, प्रकाश गडगडे, मुख्याध्यापक विद्याधर गुरव, श्रीशैल दोडमणी, लक्ष्मीकांत नागोजी, महादेव चिक्कळी, हुच्चाप्पा अल अलामेल आदी उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शैक्षणिक साहित्य, वह्या आणि खाऊ वाटप करून रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडीखांबे बोलताना म्हणाले, राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या वायफट खर्चाला फाटा देऊन जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करून यावेळी वाढदिवस साजरा केल्याने नक्कीच गरीब विद्यार्थ्यांना आधार मिळणार आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मदतीची हात दिल्याने नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास उंचावेल. या निस्वार्थ भावनेने हा उपक्रम राबवित असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी प्रसाद प्रचंडे आणि बसवराज मंटगी यांनी हे उपक्रमाचे कौतुक करून शालेय विकासासाठी नेहमी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विद्याधर गुरव, श्रीशैल दोडमणी, बसय्या स्वामी, शरणप्पा फुलारी, राजशेखर कुर्ले, लक्ष्मीकांत तळवार, खाजप्पा किनगी, शांता तोळनुरे, चल्ल चन्नम्मा बिराजदार, राजशेखर खानापुरे, शिवशरण म्हेत्रे, विजयश्री एंटमन आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्याधर गुरव यांनी केले तर आभार शरणप्पा फुलारी यांनी मानले. फोटो ओळ रिपाई प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नागणसूर शाखेच्या वतीने कन्नड मुले मुली शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य वाटप करताना अविनाश मडीखांबे, बसवराज मंटगी, प्रसाद प्रचंडे, आप्पा भालेराव, अंबादास गायकवाड, प्रकाश गडगडे, लक्ष्मीकांत नागोजी, महादेव चिक्कळी, हुच्चाप्पा अलमेल, विद्याधर गुरव, श्रीशैल दोडमणी आदी दिसत आहेत.
ಸಂಸ್ಥಾಪಕ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಬಸವರಾಜ ಬಸವರಾಜ ಆಲ್ಮೇಲ್, ಸಚಿವರು ಶ್ರೀ ಮಹಾದೇವ್ ಚಿಕ್ಕಳ್ಳಿ, ಈ ಎಲ್ಲ ಅತಿಥಿಗಳಿಗೆ ನಾನು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಪ್ರಾಥಮಿಕ ಕನ್ನಡ ಗಂಡು ಮಕ್ಕಳ ಹಾಗೂ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳ ಶಾಲೆಯ ವತಿಯಿಂದ.
ಇದು ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಿಗ್ತಾವ. ಫಕ್ತ ಇದೊಂದು ಪ್ರೋಟೋಕಾಲ್ ಫೋಟೋ ಅಂತ ಇಲ್ಲಿ ತೆಗೆದ ವರ್ಗದಾಗ ನಿಮ್ ನಿಮ್ಮ ವರ್ಗ ಶಿಕ್ಷಕರು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ವಹಿ ಸಸ್ಪೆನ್ಸ್ ಇಲ್ಲ ಅವೇನು ಸಾಹಿತ್ಯಗಳು ತಂದರ ಮತ್ತೆ ಶಾಲಾ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ನಿರ್ಮಾಣ ಆಗ್ತದ. ಶಾಲೆಯು ಜೀವಂತ ದೇವರ ಗುಡಿ ಅನ್ನುವಂತ ಸದುದ್ದೇಶ ಇಟ್ಕೊಂಡು ಆ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಏನಾದರೂ ಕೊಟ್ಟು ಅವರ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಅಥವಾ ಕಲಿಕೆಯ ಸಾಹಿತ್ಯದೊಂದಿಗೆ ನನ್ನ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬ ಆಚರಿಸಿರಿ ಅಂತ ಅವರು ತಾಲೂಕಾ ಜಿಲ್ಲಾ ತಮ್ಮೆಲ್ಲಾ ಕಾರ್ಯಕಾರಿ ಮಂಡಳಿಗೆ ಹೇಳಿದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಆ, ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ತಾಲೂಕಿನ ಆರ್ ಪಿ ಐ ಅಧ್ಯಕ್ಷ ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾದು ಏನು ಸರ್ವೇ ಸರ್ವ ತಾಲೂಕದ ಅದರಲ್ಲ ನಮ್ಮ ಆತ್ಮೀಯ ಸಹೋದರ ಸಮಾನ ಅವಿನಾಶ್ ಜಿ ಮಡಿಕಂಬೆ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಮತ್ತು ನಾಗನಸೂರಿನ ಭೀಮಾ ಸೇನಾ ಸಂಘಟನೆಯ ಆ, ಒಂದು ಉಸ್ತುವಾರಿ ವಹಿಸಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪ್ರಕಾಶ್.
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा सोलापूर विद्यापीಠದ ಸೆನೆಟ್ ಸದಸ್ಯ ಮಾಜಿ राज्यमंत्री ರಾಜಾಭಾऊ ಸರ್ವದೆ ಸಾಹೇಬರು ಇವ್ರದ್ದು ವಾಡ್ದಿವಸ ನಿಮಿತ್ತ ಇವತ್ತ ಈ ಶಾಲೆದಾಗ ಶಾಲೆಯ ಸಾಹಿತ್ಯ ಮತ್ತು ಖಾವು ವಾಟಪ್ ಕಾಲಾಗ ಇಲ್ಲಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಉಪಸ್ಥಿತ ಇದ್ದವರು ನಮ್ಮ ಮಿತ್ರ ಬಸವರಾಜ್ ಮಟಗಿ ಸಾಹೇಬರು, ಪಚ್ಚಂಡೆ ಸಾಹೇಬರು, ಈ ಶಾಲೆಯ ಶಾಲೆಯ ವ್ಯವಸ್ಥಾಪನಾ ಸಮಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸಾವರ್ಮಠ ಸಾಹೇಬರು, ನಮ್ಮ Republican Party of India Akkalkot taluka ಯುವಕ ಅಧ್ಯಕ್ಷ ಅಪ್ಪ ಬಾಲೇರಾವ್, ಅಂಬಾದಾಸ್ ಗಾಯಕ್ವಾಡ್, ಪ್ರಕಾಶ್ ಜಿ ಗಡಗಡೆ ಸಾಹೇಬರು, ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕಾಳಿ ಸಾಹೇಬರು, ಅಲ್ಮೇಲ್ ಸಾಹೇಬರು, ಈ ಶಾಲೆಯದು ಮುಖ್ಯಾಧ್ಯಾಪಕ ನಮ್ಮ ಗುರುವರೇ ಗುರು ಸರ್, ನಮ್ಮ ಮಿತ್ರ ಶರಣಪ್ಪ ಫುಲಾರಿ ಸರ್, ಈ ಎಲ್ಲ ಈ ಕನ್ನಡ ಶಾಲೆಯದ ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕ ಸ್ಟಾಫ್ ಮತ್ತು ನಂದು ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಮಿತ್ರ. ರಾಜಾಭಾऊ ಸರ್ವೋದಯದ ವಾಡ್ದಿವಸ ವಾಯ್ಪಟ್ ಖರ್ಚು टाळाशी ಇವತ್ತು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಶಾಲೆಗ ಗೋರ್ ಗರೀಬ್ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗೆ ಒಂದು ಶಾಲೆ ಸಾಹಿತ್ಯ ವಾಟಪ್ ಖಾವು ವಾಟಪ್ ಮಾಡೋದು ಉದ್ದೇಶ ನಮ್ಮ ರಾಜಾಭಾऊ ಸರ್ವೋದಯ ವಾಡ್ದಿವಸ ನಿಮಿತ್ತ ಸರ್ ನಾವು ಜಿಲ್ಲಾನಾಗ ಟೋಟಲ್ ಪಾಂಚ್ ಲಾಖ ವೃಕ್ಷ ರೋಪಣ ಮಾಡೋದು ನಮ್ಮ ಸಂಕಲ್ಪ ಅದ ಈ ವರ್ಷದಾಗ. ಯಾಕಂದ್ರೆ ವಾರ್ಡ್ ನಮ್ಮ ಕೋವಿಡ್ ನೈನ್ಟೀನ್ದಾಗ ನಾವು ನೋಡಿದೆವು ಏನ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಿತ್ತು. ಲಾಕ್ಡೌನ್ ದುಸರಾ ಟಪ್ಪನಾಗ ಆಕ್ಸಿಜನ್ ಏನ್ ಕಮ್ತರ್ತಾ ಇತ್ತು.